हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. <coughs> तर स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर मी तर तुम्हाला तर माहिती आहे, मी बिलकुल मजेत नाही आहे. मी डिप्रेशनमध्ये आहे. मला खूप त्रास व्हायला आहे. जवळजवळ 2 महिने झालं मी झोपूनच आहे. पहिलं डिप्रेशनचा त्रास आहे आणि जसं मी माझ्या सासरी जाऊन आले तेव्हापासून माझा आजार जास्त झाल्यासारखं मला वाटतंय. मला जास्त तकलीफ होईली, जास्त दुखतंय माझं. आताशी नाश्ता केला आहे, कपडे वगैरे धुले आणि भांडे होते थोडे घासले, कारण मला हॉस्पिटलला आज पण जायचे, गोळ्या घ्यायच्यात. आणि आज मी चालले दुसऱ्या गावाला, म्हणजे पुण्याला चालले मी संध्याकाळी. त्यामुळे मला गोळ्या एकदाच घेऊन ठेवावं लागत्या. काय करणार आता, माझ्या लेकरांना माझ्याशी कोणाचा आधार नाही आहे. मग जॉब करणं लय महत्त्वाचं आहे ना, त्यामुळं जायचे. तर हा आजच्या व्हिडिओमध्ये मला जसं मी त्या दिवशी सांगितलं आहे तसं त्याच विषयावर मला आज पण बोलायचं आहे. त्या म्हणजे हा व्हिडिओ स्किप न करता हा पण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि होईल तितका शेअर करा. मला काही फेमस व्हायचं नाही, मला काही पैसे मिळवायचे नाहीत, पण मला न्याय मिळावा, माझ्या मुलांना न्याय मिळावा म्हणून जितका होईल तितका शेअर करा आणि कमेंट आणि लाईक करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, कसं असतंय, लग्न म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. लग्न हे एकदाच होत असतंय, जुन्या रीतिरिवाजाप्रमाणे पकडलं तर. लग्न म्हणजे खेळ नाही आहे. लग्न ही गोष्ट खूप म्हणजे खूप जीवनात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. एकदा झाली आणि जर रस्ता चुकला तर आयुष्याचा खेळखंडोबा होते. तसं मी पण एकदा लग्न केलं, डबल डबल करायची माझी इच्छा नाही झाली. मी माझ्या नवऱ्याचीच वाट बघत आत्तापर्यंत जगले. मला वाटलं, मला कळलं होतं माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, पण असं कळलं होतं की ते बाई निघून गेले, राहिली नाही. पण जेव्हा मी सासरे एक्सपायर झाले म्हणून गेले तेव्हा मी माझ्या डोळ्यानं माझ्या सवतीला बघितलं आणि काही लोकांनी पण मला कळविलं की ही तुझी सवत आहे म्हणून. मग सांगणारे मला थोडंच खोटं सांगणार आहेत आणि आपण जे डोळ्यानं बघितलं ते खरं आहे. कारण तिचा जो नक्षा आहे तो मला आधीच म्हणजे पत्ता लागला होता, पण ती गेली ह्यावर मी कुठलं कारवाई केली नव्हती किंवा कुठला गुन्हा दाखल केला नव्हता. जाऊ द्या म्हणलं मी. आणि माझ्या आईवडिलाची परिस्थिती खूप गरीब आहे. हे बघा, आमचं असं घर आहे साधं. खूप परिस्थिती नाजूक असल्यामुळं माझा भाऊ एक आहे, 2 भाऊ आहेत, ते पण गरीबच आहेत. ड्रायव्हरकी करून त्यांचं पोट भरतात आणि माझे आईवडील मोलमजुरी करून त्यांचं घर चालवतात. आईवडिलाची परिस्थिती खूप कठीण आहे आणि आईवडील अज्ञानी आहेत, सुशिक्षित नसून अशिक्षित असल्यामुळं पैसे पाण्याची म्हणजे परिस्थिती बिकट असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा माझ्या नवऱ्याने फायदा उचलला आहे. त्यांनी आम्हाला म्हणजे की माझ्या आईवडिलाची भावाची परिस्थिती नाही आहे खेटण्यासारखी, लढण्यासारखी, म्हणून त्यांनी त्याचा गैरफायदा घेऊन त्यांनी दुसरं लग्न केलं आहे. माझ्या लेकरांचा आणि माझा मला अधिकार नाही दिला. माझा सोडावं, माझा मला नाही देऊ जा, मला नको आहे. पण त्या दोन लेकराचा विचार केला नाही. मी एक आज जिवंत आहे म्हणून लेकरांसाठी पळायले, लेकरांसाठी कष्ट करायले. पण त्याला काय लग्न म्हणजे पोर खेळ वाटायला लागलाय का? त्याने डायरेक्ट बेकायदेशीर दुसरं लग्न करून निवांतपणे तिकडं त्याचं आयुष्य जगते ना. आज नाही तर 3-4 वर्ष झालं त्यानं लग्न केलंय आणि मी मात्र इकडं अंधारातच आहे. विचार करा, मला किती मोठा धक्का बसला असेल त्या गोष्टीचा. आणि एका ताईने मला कमेंट पण केली की कुंका प्रॉपर्टीमध्ये वाटा असावा पण कुंकामध्ये वाटा नसावा. त्या म्हणीप्रमाणे माझं तिथं जाणं योग्य आहे का? लोक मला म्हणते तुझी चूक असन, तुला अक्कल नव्हती का, तू कसं काय राहिली इथं? मला येऊनच दिलं नाही, मला राहूनच देत नव्हते, तर मी राहायचं कसं, नांदायचं कसं? मला जर त्रास व्हायला असेल, आज कोणी एक चापट सहन करून घेत नाही, तर मला कशाने बी दगडाने आणि कशाने बी हाणायचे ते लोक, घाण घाण बोलायचे, माझा छळ करायचे, मला जेवायला देत नव्हते. मग मी जगायचं कसं? म्हणजे मी मरायचं होतं नाण्याच्या नावावर तिथं. बरं, माझा नवरा सुधरल म्हणून मी इथं राहिले, मला निहीन वाटलं. दोन लेकरं आहेत, कशाला असलं चुकीचं काम करल. पण त्यानं लग्न करून माझ्या आयुष्याचा खेळखंडोबा केलाय, राख रांगोळी करून टाकली, झालीच. माझ्या आयुष्याचं काय झालं? आणि त्यात मला त्याच्या घरात हक्क नाही, जमिनीत नाही आणि कशातच नाही. मला न्याय मिळावा, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावा. माझ्या जर काही जीवाचं बरं वाईट झाले तर सर्वस्व जिम्मेदार माझा नवरा राहीन या सगळ्या गोष्टीला. कारण मला मी डिप्रेशनमध्ये त्याच्यामुळेच गेले. आधीच मी पहिलेच त्याच्या टेन्शनमध्ये आहे, त्यानं आता लग्न केलं आहे त्यामुळे मी जास्त टेन्शनमध्ये आहे. माझ्या लेकरांना मी कसं जगवायचं? एक तर माझं पण एवढं शिक्षण झालं नाही, कुठं इकडं तिकडं इकडं तिकडं कामाला जाते, काम करून पैसे आणते आणि त्या लेकरांचं खर्च पाणी भागवते मी, आणि माझा काय उदरनिर्वाह असेल ते भागवते. आणि यूट्यूबवर काय एवढे पैसे पण भेटत नाही मला व्हिडिओ काढून, पण मला आवड आहे म्हणून मी त्याचे व्हिडिओ बनवायला चालू केले. आणि मी कधी पहिले व्हिडिओ बनवत नव्हते ना, मला मोबाईल वापरायचं माहीत नव्हतं. मी आता हे 1-2 वर्षामध्ये व्हिडिओ बनवायला लागले. तर त्यांनी असं उठवलं की मी माझी वर्तणूक चांगली नाही. मग मला काय नांदवायचं आहे, माझा काय हक्क मला द्यायचा आहे. माझा नवरा म्हणतो जी तुझ्यासोबत व्हिडिओ काढायला येते त्यांच्याकडून हक्क घे, त्यांनाच माग, त्यांच्याकडेच जा. हे बोलणं त्याचं योग्य आहे का मला सांगा. आणि दुसरी गोष्ट, मला बेकायदेशीरपणे लग्न नव्हतं करायला पाहिजे, कारण मला किमान विचारायचं की बाबा लेकरांचं काय करायचं आहे किंवा तुला यायचं आहे का नाही, नाही तर मी लग्न करायला डिवोर्स मला दी, ह्या गोष्टी मला बोलल्या असत्या तर त्याच्यात बी आपण मार्ग काढला असता. त्याचं माझं जमत नाही तर डिवोर्स घेऊन जिकडं तिकडं करून टाकलं असतं. लेकरावर का अन्याय करावं सांगा मला तुम्ही. लेकरांचा हक्क, लेकरं त्याच्या पोटचे आहेत का नाही, मग लेकरांना देणं त्याचं कर्तव्य आहे का नाही?
मी असं कुठल्या कुठल्या परिस्थितीत जगायला माझी मलाच माहिती आहे. जेव्हा ज्या बाईला आधार नसते ना, त्या बाईची जिंदगी नरकाच्या पण वरची बेकार असते आणि कोणी कोणाचं नसतं ह्या जगामध्ये. आणि आईवडिलाची परिस्थिती बिकट, ते अज्ञानी आहेत, ते कोर्ट कचेरी खेटू शकत नाही. ह्याचा गैरफायदा घेऊन सासरच्या लोकांनी दुसरं लग्न करून आनंदात राहतात. आज 7 ते 8 वर्ष झालं मी आईवडिलापाशी राहते. लेकरं मंजुरी करून, कष्ट करून आज एवढे 8-8, 9-9 वर्षाचे लेकरं केलेत मी. आता 4-5 वर्षात ते मोठे होते आणि वयाला येते. त्या लेकरांनी कुठं उभं राहायचं, कुठं जायचं? त्यांना ह्यांनी जर असेच वाऱ्यावर ठेवलं तर त्यांना राहण्यासाठी जागा कुठे, उभा राहायला घर कुठे आहे त्यांना? आईवडिलाची अशी परिस्थिती. आणि मी आज मी पण इथं राहत नाही, लेकरं ते गेले हॉस्टेलला, हॉस्टेलला राहते 10वीपर्यंत. त्याच्यानंतर त्यांनी कुठं जायचं आणि मी कुठं राहायचं? आणि किरायानं कवर मी किराया भरणार आहे? जोवर माझ्या अंगात रक्त आहे, ताकद आहे, तवर तरुण आहे, तवर काम करल मी, किराया भरल, सगळं करल. पण नंतरचं काय, त्यांचं पुढच्या भविष्याचं काय, ह्याचा पण विचार केला पाहिजे आपण. त्यामुळं कोर्टामध्ये भांडण चालू आणि पोटगीचा दावा चालू असताना त्यांनी लग्न की करणं कायद्यानं गुन्हा आहे, तरी त्याचा विचार केला नाही. आमच्या वाईट परिस्थितीचा, गरिबीचा गैरफायदा घेऊन लग्न केलंय आणि मला अंधारात ठेवण्यासाठी असं उठवलं की माझी बायको गेली आणि मला वाटलं की ती गेली म्हणून मी कुठलाच निर्णय घेतला नाही. पण मी आता त्या माणसाला सोडणार नाही. मी काही ना काही निर्णय घेणार आहे. मी पैशा पाण्याने परिस्थिती माझी बिकट आहे, तर मला तुमच्या पब्लिकची मदत होईल. तुम्ही तुमच्या फक्त एका शेअर केल्यामुळं मला भरपूर काही मदत होईल हा व्हिडिओ, म्हणून हा व्हिडिओ बनवायचे कारण आहेत. बाकी ह्या व्हिडिओतून मला काय माझा हक्क तो देईल असं नाही किंवा मला न्याय मिळाला असं पण नाही. आणि एक गोष्ट मला कळत नाही, 6 वर्ष झालं पोटगीचा दावा दिलाय, अरे कुठं ठेवलाय आमचा न्याय? काय करतात आजच्या पीडिताचे पोलीस लोक काय करतात सांगा तुम्ही? त्या माणसाला मी तिथं बाय हँड घेऊन, वॉरंट घेऊन जर आणाय गेले तर ते पोलीस लोक त्यांना घेऊन येत नाही, इग्नोर करतायत, बघत नाही. तर आम्हाला न्याय कुठे भेटणार आहे सांगा? मग त्यासाठी आम्हाला पब्लिसिटी करावं लागेल किंवा तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचावं लागेल. तुम्ही जर शेअर करत गेलात पुढं तर तरी सध्या आम्हाला वाटेल की आम्हाला न्याय भेटला. पण जर असंच चालत राहिलं तर त्या लेकरांनी कुठं उभं राहायचं आणि त्यांनी काय खायचं आणि कसं जगायचं? 6 वर्ष झालंय, अजून कुठला पोटगी नाही किंवा जमिनीत हक्क नाही. डायरेक्ट बेकायदेशीरपणे लग्न करून ते आनंदात राहतात. पहिली बायको असताना, ती पण माझी काही चुकी नसताना, हे कितपत योग्य सांगा? आणि कोर्टन कचेरीन वकील हे फक्त पैसे घ्यायला आहेत, आम्हाला न्याय द्यायला नाही. वकील फक्त पैसे द्या, आम्हाला एवढे पैसे पाहिजेत, मग तुम्ही आमचं तुम्ही आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ.
पण पैसे पैसे देऊन बी आम्हाला न्याय भेटत नाही आणि 6-6 वर्ष भांडण खेळून बी आम्हाला न्याय भेटत नाही. असं कशामुळं? त्यासाठी हा व्हिडिओ बनवते मी की आम्हाला पण न्याय भेटावा आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तुम्ही होईल तितका हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत काय आहे ते सांगा. आता मी बऱ्याच जणांच्या कमेंट बघितल्यात की ते म्हणतायत की तू राहिली असतीस तिथं तर असं झालं नसतं, किंवा तू गेली असती त्यानं भाकरीसाठी केलं, कोण म्हणतंय तुझी चुकी असन म्हणून केलं. अरे 12 भानगडी असते आणि माझी चुकी असन किंवा त्याची चुकी असन, पण त्याला पण काही काही कायदे कानून आहेत का नाही, त्याला पण नियम लागू आहेत का नाही सांगा तुम्हीच की बाबा बाबा त्या त्या म्हणजे नाही का मी वाईट होते, घटस्फोट करायला पाहिजे होता, लेकरांचा विचार करायला पाहिजे होता आणि मग निर्णय घ्यायला पाहिजे होता. जिकडं तिकडं करायचं होतं, डायरेक्ट हा निर्णय घेणं चुकीचं आहे ना त्याचं. म्हणजे माझ्या बोलण्याचा उद्देश काय, कुठल्या जरी कोर्टात गेलं तरी तुम्हाला पैशाशिवाय पान हालतंय का कोर्टातलं? नाही. कारण आपण कुठला वकील दिला तर त्याची फीस आपल्याला देणं भाग आहे. फीस दिल्याशिवाय आपलं कुठलंच काम होत नाही. मग परिस्थिती नसल्यामुळं फीस नाही भरू शकत आम्ही. मग आमच्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन दुसरं लग्न केलं. करायची गरज नव्हती ना, करायचं होतं तर सगळं मिटवून करायचं होतं, आम्हाला एवढंच म्हणायचं आहे. आणि आम्हाला काही कोर्टातून बी न्याय भेटला नाही आणि आम्हाला आमचा हक्क बी भेटला नाही आणि आम्हाला पोटगी बी भरली नाही आणि आम्हाला नांदवीत बी नाही. मग ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही सांगा. तुमच्याच एखाद्या मुलीसोबत असं काही घडलं तर तुम्ही पण लवकरच पाऊल उचलणार आणि कुठला तरी निर्णय घेणार. तुम्ही त्यांना असं ढिलं सोडणार का सांगा? कारण कुणाच्या पण आयुष्याचा, लाईफचा प्रश्न आहे. आता माझं इतकं वाटोळं करून ठेवलं आहे की हद्दीच्या बाहेर जगते का मरते अशी माझी कंडिशन करून ठेवली. डिप्रेशनमध्ये जायचं कारण काय? एवढं सगळं होत असताना आता आजच्या काळामध्ये महागाई वाढली. महागाईच्या काळामध्ये मुलांचं शिक्षण, कपडा लत्ता, खाणं पिणं, दवाखाना. आता जसं मी आले 2 महिने झालं घरात झोपून आहे मी. उगं तुम्हाला दाखवते, रानात काम थोडंफार केलं किंवा केलं तर केलं, नाही तर एखादी पात लावली, झोपलं जाऊन झाडाखाली. असंच चाललंय माझं. 2 महिने झालं कुठं काम नाही, धंदा नाही. कशामुळं? फक्त डिप्रेशन, टेन्शन. टेन्शनमुळं माणूस मरू बी शकतोय, काय पण होऊ शकतंय टेन्शनमुळं. मग ह्याला कारणीभूत कोण असेल तेच लोक असतील ना. आणि माझ्यावर कारवाई जरी केली त्यांनी, मला कुठली जरी माझ्यावर कारवाई केली की मी व्हिडिओ टाकायले म्हणून, तरी मला काही फरक पडत नाही. मला पण बघायचं की माझं पोलीस काय करणार आहेत ते, कारण त्याचंच काही करत नाही. त्यानं दुसरं लग्न करून ते राहतंय. आमचे 2 लेकरं बायको दुसरीकडे टाकून द्यायची, त्यांना म्हणायचं माग कुणाला मागायचं ते हिस्सा, आणि निवांत राहायचं. आणि मी व्हिडिओ टाकला की माझ्यावर बेकायदेशीर कारवाई, बेकायदेशीरपणे व्हिडिओ टाकते म्हणून कारवाई करायची, पण मला काय हरकत नाही. माझ्यावर अन्याय झाला आहे, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते. दुसरं लग्न केलं आहे मी, माझ्या डोळ्यानं माझी सवत बघून आले, त्यामुळं मी हा व्हिडिओ टाकायला लागले परत. आणि केस केली तरी हरकत नाही, मला पण बघायचं आहे कोण काय करतंय ती माझं. आणि तुम्ही लोकांनी जे केलं आहे ते पण तुम्हाला दाखवून द्यावं लागेल, सांगावं लागेल. आता तुम्ही म्हणतानाच का बोलायलीस, कारण माझ्या नवऱ्याचा मला आता फोन येत होता त्या दिवशी की आमचा व्हिडिओ डिलीट कर, आमची तू हॅरासमेंट करायलीस, आमची बदनामी करायलीस. तर मला सांगा, मी खरं सांगायले म्हणून त्याला बदनामी वाटायला लागली. आणि जेव्हा त्यानं तो चुकीचं वागलं तेव्हा त्याला वाटलं नाही का आपण आपली बदनामी होईन, आपण आपण कुठंतरी चुकायला लागलो, तर आपल्याला दोन लेकरं आहेत, बायको आहे, आपण कशाला दुसरं लग्न करावं, आपलं आपण त्यांना आणावं किंवा त्यांचा पुढच्या भविष्याचा विचार केला पाहिजे. आता मी पोरीची जात आहे, बाईची जात आहे, मला पण करता येत नव्हतं का दुसरं लग्न? मी पण केलं असतं, मी पण राहिले असते, लेकरं म्हणलं असतं लेकरांनी जा अनाथ आश्रममध्ये सोडून दिलं असतं, मी पण केलं असतं. पण मी का पाऊल उचललं नाही? मी त्या लेकरांचा विचार केला आतापर्यंत आणि आता बी मी त्यांचा विचार करायले. आणि तुम्हाला एवढं सोपं वाटलं का? ज्या व्यक्तीकडं काहीच नाही आहे, जगण्याचं साधनच नाही, हातावरचं पोट आहे, बाहेर नोकरी करायला जायचं, लेकरं एकीकडं सोडायचे, आपण एकीकडं कामाला जायचं आणि मग दोन पैसे आणून त्या लेकरांना कपडा लता काय त्यांच्या जीवन उपभोग काय म्हणते ते जीवनात काय अत्यावश्यक वस्तू लागणाऱ्या आहेत त्या आणून देणं म्हणजे जोक गोष्ट नाही. मी सध्या थकले पळून पळून. आणि तुम्ही बऱ्याच दिवसांनी जुटलेले लोक मला बघतात की मी नाही नाही तिथं कामाला केले, किती हाल केले लोकांना, किती बोलले, किती काही गोष्टी सहन कराव्या लागल्या मला आत्तापर्यंत. कशामुळं? फक्त ह्या माणसामुळं. आणि त्याची लेकरं मी सांभाळते, लहानाचे मोठे करते, त्याला जरासं तिरस नाही वाटला त्या कधी त्या लेकरांचा की बुवा आपली बायको लेकरं सांभाळायली, कशी सांभाळीत असन, कशी पैसे आणीत असन बाबा, तिला लोक काय बोलत असतेन, किंवा आपण त्याचा विचार केला पाहिजे. आपण असा मोठा निर्णय नाही घेतला पाहिजे. त्या टायमाला त्याचं लग्न लावून द्यायच्या टायमाला मग त्याचे गावातले लोक असू, त्याचे नातेवाईक असू, त्याचे घरातले लोक असू, सगळ्यांनी मिळून त्याचं लग्न लावलं आणि मोठा सत्यनारायण घातला. ते सध्या मला कळलं होतं. पण मला कोर्ट काय म्हणते, तू पुरावा आण, पुरावा आण, मग पुरावा आणल्यावर तुला न्याय देऊ. आणि हे लोक असं बायकोला लपवून ठेवतात, त्यांना गरज पडली की बाहेर काढतायत, नवरा गपचिप तिला सगळं देतंय, पैसे पाणी देतंय, तिच्याकडे जातंय येतंय, असं सुखदुःख झालं की तिला घरी आणतंय. मी काय त्याच्यापासून 100-150 किलोमीटर लांब आहे. मग मी काम करायचं बाहेर, लेकरं बघायचे का माझं पोट भागवायचं का काय काय बघायचं का मी त्याचे पुरावे शोधायचे. आणि इकडं कोर्ट कचेरी तारका बिरका ते पण करायचं. एक माणूस कुठवर काय सहन करू शकते तुम्ही सांगा. त्यामुळं त्याला माहिती ही पुरावा माझा हुडकू शकत नाही, त्यामुळं तो मला फक्त एकच म्हणतोय की तू पुरावा शोध. आणि कोर्ट पण म्हणते की पुरावा आण, तुझ्याकडं पुरावा आहे का लग्नाचा? मग आपल्याला न्याय कुठं मिळायला आहे?
अन्याय आहे ना, पूर्णपणे अन्याय आहे आमच्यावर. आणि अशा ह्याच्यावर आजकाल मला तर न्याय भेटला नाही, माहीत नाही अशा कित्येक लेडीज आहेत जगामध्ये की त्यांच्यावर इतका मोठा अन्याय होतोय. पहिली बायको असताना दुसरं लग्न करणं कायद्याने गुन्हा आहे आणि आहेच गुन्हा, कारण एखाद्याची लाईफ बरबाद करणं म्हणजे 100% गुन्हा आहे जाणून बुजून. बरं ठीक आहे, माझी काही लई मोठी चूक झाली, मग त्याच्यावर कायदेशीर निर्णय घ्यायचा आहे, आम्हाला हा नाही पाहिजे, आम्हाला पसंत नाही, डिवोर्स आम्हाला करायचा आहे, तर तिथं मी काहीतरी निर्णय घेतला असता. मला आता पण वाटतंय नाही ना नांदवायचं, आता तर काही लग्न करून टाकलंय, विषय माझा संपवून टाकलाय तिने, तर मग त्याच्यावर त्यांनी निर्णय घ्यायचा, तोडगा काढायचा की आपल्या लेकरांचं बघाय पाहिजे, लेकरं कुठं उभा राहते आणि आपल्या रक्तमासाची लेकरं आहेत ती, लेकरांचा हक्क लेकरांना भेटला पाहिजे किंवा आपल्याला त्यांना कुठंतरी उभा राहायला आपण जागा दिली पाहिजे. तर तो म्हणतो तुझा हिस्सा कुठं आहे ती बघ, तुझा हक्क कुठं आहे ती बघ, घे कुणाकून घ्यायचंय ती आणि कशी घेतीस ती बघतो. अशा धमक्या देणं हे बरोबर आहे का? मग आम्हाला न्याय कुठं भेटायला सांगा. मग त्यासाठी हे व्हिडिओ काढणं, तुमच्यापर्यंत पोहोचणं, कारण माझी पण खरी लाईफ तुमच्यापर्यंत पोहोचू द्या. आजकाल लोक मला नाव ठेवतायत, तुझीच काहीतरी चूक असेल, तूच असं तूच तसं. अरे चुका जरी असल्या तरी त्याला ऑप्शन भरपूर आहेत. आता मी जर म्हणलं माझी काही चूक नाही तरी म्हणणार हिचीच काहीतरी चूक असणार. आणि खरं तर आजकाल बायांना जास्त दोष दिला जातोय, पोरांना दिला जात नाही. पोरं शाप आहेत, पोरीची चुका काढते का तर मी व्हिडिओ वगैरे बनवते त्यामुळे माझ्या चुका दिसतात लोकांना. पण लग्नाला झाले 10 ते 11 वर्ष, आतापर्यंत आयुष्य कोणी बघितलंय? आणि सोशल मीडिया वापरते लय झालं 2 ते 2.5 वर्ष, त्याच्यामध्ये पण काही गोष्टी तुम्हाला माहीत नाही, त्यामुळं तुम्हाला वाटणार हिचीच चूक आहे, हिचीच चूक आहे, हिनंच काहीतरी केलं असेल. पण चूक माझी काहीच नव्हती त्या टायमाला. आता व्हिडिओ बनविले कुणाला बी चुका दिसायला, त्यांच्या बी डोळ्यांनी काही गेलतं त्या गावातल्या लोकांच्या, पाहुण्या रावळ्याच्या, की तेव्हा मी चांगलं राहतो ते व्हिडिओ, आता पण चांगलंच राहते, फक्त मी रील्स वगैरे बनवायला लागले का कुठंतरी दुःखी जीवनात आनंद शोधायचा प्रयत्न एक केला आणि चला म्हणलं दोन पैसे आपल्याला बी मिळले तर लेकरांचा उदरनिर्वाह भागन, ह्या हिशोबाने व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलं मी. तेव्हा लोकांना चुका दिसायला लागल्या. पण त्याच्या आधी काय माझ्यासोबत घडलंय, काय ते लोक कसे वागत होते माझ्यासोबत, आरवाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करणं, हानमार करणं, त्रास देणं, लेकरांना नाही सांभाळणं, आपल्या पायाचं चप्पल तुटला तर बिना चप्पलाचं शेतात काम करायचं, कपडे फाटले तर फाटके कपडे लिहून शेतात काम करायचं, आणि जेव्हा लईच दैन आली तेव्हा आईवडिलांनी पुरवायचं आणि काम त्यांच्या इथं करायचं, खायला प्यायला बिया वाऱ्याकडं तोंड करायचं. मग असले कुठं सासरं असतंय का? त्यांनी घाण बोलायचं, घाण म्हणजे इतकं बेइज्जती, अपमान करायचा प्रत्येक वेळेस, म्हणजे घालून पाडून बोलणं, टॉर्चर करणं, हा सगळ्या मानसिक त्रासामुळे जाचाला कंटाळून मी इथं राहिले होते. आणि मला ती नवरात्र इतकं हाणायचं की माझ्या डोक्याची एवढाली केस उपटून हातात यायचे, इतकाली मला मारायचा, पार नरडं असं सुजून बम व्हायचं. मारता मारता 2-3 वेळेस वाचले मी त्याच्या हातातून, नवऱ्याच्या तर मेन. आणि ते मेन आणि त्याचे बंधनं, त्याचा संशय, आणि मुळात तो संशयखोर माणूस होता.
त्याला आता पण विश्वास नाही, तेव्हा पण माझ्यावर भरोसा नव्हता. आणि जे माणूस बायकोवर संशय घेते त्याचा संसार कधीच सुरळीत चालला नाही. मग मी त्याला जीव तोडून बोलू द्या, त्याच्या मनासारखं राहू द्या, तरी पण त्या माणसाला कधीच काही गोष्टी माझ्या पटल्या नाहीत. मुळात मीच त्याला पसंत नाही आहे. आणि आता मी गेलते त्या दिवशी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं बी, मला म्हणतोय छक्क्यासारखी आहे. पहिलं बी म्हणायचे छक्क्यासारखी दिसती, नाचीसारखी दिसती, घोड्यासारखी दिसती, उचच हाय, हिजडाच हाय, छनछगडीच हाय, नाही ते मला घालून पडून बोलायचे, नायकीनच हाय. आणि आता बी माझ्या नवऱ्याच्या तोंडातले ते शब्द गेले नाही, त्याची सवय गेली नाही. आणि एवढं आणि गुन्हाच करणार ती आणि दोष देणार मला. आणि लग्न करून तो तो निवांत राहतोय आणि मला दाखवतोय मी लग्नच केलं नाही, मी लग्नच केलं नाही. इतका चालाकीपणा पहिल्यांदा बघितला मी तुझ्या अंगात. वा, आता मला म्हणतोय माझं सुखदुःख झालंय आणि तू माझा तमाशा मांडली सोशल मीडियावर. अरे तुझं सुखदुःख झालंय, पण तुझ्या बापानी आणि तुम्ही, तुझ्या बापानी पण तुझ्या आयुष्याचा खेळ करून गेला, एवढं ध्यानात ठेव. आणि तुम्ही लोकांनी सगळ्यांनी माझ्या आयुष्याचा खेळ केलाय आणि आता त्या लेकराच्या आयुष्याचा बी खेळ करायला लागला. आणि मी त्याला म्हणलं बा मला यायचंय राहायला तुझ्याकडं, आता केलंस तरी काय अडचण नाही म्हणलं, मला राहायला जागा दे, घर दे म्हणलं राहायला. तर म्हणतो काय तसं नाही जमणार, नाही देणार, आणि जर राहायचं असलं तर माझ्या बंधनात राहावं लागन, मी जेवढी बंधनं लावडीन तेवढी सोसावी लागते ना, आम्ही म्हणेन तसंच राहावं लागन. म्हणजे त्या माणसाला माझी गरजच नाही, त्यामुळे तो माणूस असं बोलतोय मला. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगायचं आहे की हा व्हिडिओ होईल तितका शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि लांबवर व्हिडिओ हा जाऊ द्या. कारण मला कसं आहे, कोर्ट कचेरी पण चालू आहे माझा. आज तुम्हाला वाटतंय मी दावा दिला नाही, पण खूप दिवस झालं दावा चालू आहे कोर्टामध्ये, बंद नाही आहे भांडण, पण पैशाची कमजोरी असल्यामुळे मी कोर्टात जात नाही, तारखी करत नाही, कारण माझ्याकडे पैसे नाही, आमची परिस्थिती नाही आहे तेवढी खेटण्यासारखी, सगळे माणसं करून खाणारे आहेत, त्यामुळं आम्ही काही करू शकत नाही. म्हणून आमचा गैरफायदा घेऊन दुसरं लग्न केलेलं आहे बेकायदेशीरपणे. माझ्या लेकरांना माझा हक्क त्यांनी द्यावा, माझा नाही दिला तरी हरकत नाही, पण माझ्या लेकरांना द्यावा. मला त्यांना नांदू आता नाही नांदू असं बी तसं बी त्यांनी माझं वाटोळं करून टाकलंय, पण माझ्या लेकरांचं त्यांनी बघितलं पाहिजे, लेकरांबद्दल विचार केला पाहिजे. आणि जर विरोधात त्यांना, ते तर विरोधात गेले, मला पण माहिती आहे की ती माझ्या लेकरांना काहीच मिळू देणार नाही असं म्हणले त्यांना, मी देणार नाही, दिलं तर खाऊ देणार नाही, अशा हजारो हार आम्हाला धमक्या दिल्यात, मला तर दिल्यात. आणि तुम्हाला तुमच्याच्यानं काय करणं होतंय ती करा, एवढं पण बोललेले आहेत मला. त्यामुळं मी म्हणते की तुम्हीच पब्लिक लोक मला मदत करा, सपोर्ट करा, प्रोत्साहन द्या. मी काय करावं हे मला सांगा तुम्ही आणि मला सपोर्ट करा ह्या गोष्टीमध्ये, कारण तुम्ही जर पब्लिकनं सपोर्ट केला तर मला आणखीन चांगलं होईल. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे.
तर तुमचं काय मत आहे तुम्ही पण कमेंटमध्ये मांडा, मला काहीच अडचण नाही आहे. पण असं बी करू नका की जेणेकरून माझं मन दुखन, कारण मी पहिलीच लई दुखावलेली आहे. आणि आता ही आई वडील आहेत आपले, लहान लहान लेकरं आहेत. आता माझं वय आणि त्यांचं वय, लेकरांचं माझ्यापाशी राहण्याचं आणि माझं त्यांच्यापाशी राहण्याचं आहे. पण मजबुरीच्या गोष्टी झाल्यात की गावाकडे कामं नसतात आणि काम काम तर करावं लागेल, कारण मला काहीच नाही जगण्याचं साधन, काही सध्या नाही आहे. काय मी बिझनेस टाकू शकत नाही, माझ्याकडं भांडवल नाही, आईवडिलाची पण परिस्थिती नाही मला सांभाळण्याची, लेकरं सांभाळण्याची, त्यांचंच त्यांना पोट भरायचं पडलेलं आहे. त्यामुळं मला बाहेर शहरामध्ये काय बी धुणं भांडे काय जे काम बघून मला लेकरांचा उदरनिर्वाह करण्यासाठी लांब जावं लागायलं आहे. आणि जेव्हा माझं चांगलं होतं आहे का नाही माहीत नाही, जर झालंच तर मी कोर्टाकडं वळणार आणि दोन पैसे आले तर मी माझी कंप्लेंट देणार माझ्या परीनं, ह्या माणसानं असं आमच्यावर अन्याय केला. पहिलंच केस प्रकरण दाखल चालू आहे, पण मला माझ्या न्यायासाठी मला झटायचं आहे, कारण मी जसं त्यांनी चूक केली तशी मी चूक केलेली नाही. मी माझ्या लेकरांसाठी जगायले, त्याचे पण लेकरं आहेत, त्याचा पण हक्क बनतो आहे लेकरं सांभाळायचा, लेकरांना देण्याचा, माझ्या एकटीचाच नाही. पण मी आई आणि एक बापाचं कर्तव्य पार पाडले आतापर्यंत आणि इथून पुढं बी पाडायचं आहे, मला जगायचं आहे. आणि मला खूप काही टेन्शन भरपूर आले, कारण आपला नवरा जर दुसरी बाई घेऊन आला तर तुम्हाला कसं वाटेल सांगा. तेच परिणाम तेच माझ्यावर बितायला लागली, मला त्रास व्हायला त्या गोष्टीचा. आणि मला माझ्या लेकरांचं टेन्शन आहे की माझ्या लेकरांचं कसं होईन, कुठं उभं राहते. त्यामुळं मी हा परत व्हिडिओ टाकायला लागले. आणि पुढं काय काय होणार आहे ते पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ होईल तितका शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. धन्यवाद.